तालुक्यासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. अकोले तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील तिरडे, पाचपट्टा, सांगवी, पाडोशी, म्हाळुंगी, पेढेवाडी परिसरात गेल्या चार पाच दिवसांपासून अतिवृष्टी झाल्यानं शेतीचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं दोन दिवसांपासून या ठिकाणचा विद्युत प्रवाह खंडित झाला आहे. विद्युत पोल भुईसपाट झाले तर अनेक ठिकाणी विद्युत तारा देखील खाली पडल्या आहेत. यामुळे विद्युत तारांमध्ये अडकून माणसं तसेच जनावरांना इजा होण्याची शक्यता आहे. दोन दिवसांपासून या ठिकाणची अनेक गावे पावसामुळे विद्युत हानी झाल्यानं अंधारात आहेत. तसेच या अतिवृष्टीमुळे अनेकांचे मोठे नुकसानही झालं आहे. महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी लवकर येऊन विद्युत खांब उभे करून तारा दुरुस्त करून विद्युत पुरवठा सुरू करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, एम एच Marathi, अकोले, अहिल्यानगर.